बालाजी प्लॉट येथील रहिवासी विष्णू बन्सीलाल व्यास यांनी प्रभाग क्रमांक सात मधील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार मनीष बजाज यांच्यावर गंभीर आरोप केले आहे. मनीष बजाज यांनी ओबीसीचे कथित खोटे प्रमाणपत्र सादर करून निवडणूक विभागाची फसवणूक केल्याचा आरोप व्यास यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. या प्रकरणी तात्काळ चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली आहे. पत्रकार परिषदेत पुढे बोलताना विष्णू बन्सीलाल व्यास यांनी सांगितलंय की मागील निवडणुकीत मनीष बजाज यांच्या स्वतःच्या चुलत भावाचे जात प्रमाणपत्र रद्द करण्यात आले होते. असे असताना आता मनीष बजाज यांना ओबीसीचे प्रमाणपत्र कसे लागू होते, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. मनीष बजाज हे ओबीसी प्रवर्गातून निवडणूक लढवून समाजातील नागरिकांची फसवणूक करत असल्याचा आरोपही यावेळी व्यक्त करण्यात आलाय. त्यांनी ओपन प्रवर्गातून निवडणूक लढवणे अपेक्षित होते, असे मत व्यक्त करताना समाज बांधवांनी योग्य आणि पात्र उमेदवाराचा विचार करून आपले मतदान करावे, असे आवाहन पत्रकार परिषदेत करण्यात आले.
इथून ओबीसी गटामधून मनीष बजाज हे चुनाव लढवत आहे. वास्तविकमध्ये मनीष बजाज जे आहेत ते ओपन कॅटेगरीमध्ये येतात. मागच्या इलेक्शनमध्ये त्यांचे चुलत भाऊ पुरुषोत्तम बजाज त्या प्रभागातून उभे होते ओबीसी कोट्यामधून. याच मनीष बजाजनं त्या कास्ट सर्टिफिकेटला चॅलेंज केलं आणि ते रद्द करायला लावला. आता रद्द करून त्याच सर्टिफिकेटवर ते स्वतः उभे होऊन राहिले. ज्या चुलत भावाचं रद्द झाला तर यांच्या कसं काय कायम राहणार? आणि मनीष बजाज एकदम खोटारडा माणूस आहे, जालसाज माणूस आहे. हा समाजात चांगला माणूस निवडून आला पाहिजे म्हणून मी हे पत्रकार परिषद घेत आहोत. दुसरा माझा काही उद्देश नाही. मी त्या वार्डातला रहिवासी नाही आहे, पण माझ्या बाजूला त्याची प्रॉपर्टी आहे, त्याच्या भावाची. त्याच्यामध्ये त्यांनी माझी साडेचार फूट जागा बळकवण्याकरिता लय प्रयत्न सुरू केले. त्यांनी त्यांनी माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करायला लावले आणि मी त्याच्यावर माझी कोर्ट केस सुरू आहे, त्या बाबतीत मी काही जास्त बोलणार नाही. पण हा माणूस जर सत्ता नसताना एवढं करून राहिला, उद- उद्रेक करून राहिला, हा जर निवडून आला हा किती लोकांना त्रास देणार. लोकांनी सावध राहावं यापासून मी आणि लोकांनी थंड्या डोक्याने विचार करून आपलं मतदान करावं याकरिता मी हे प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत. आणि जे पूर्ण आणि जे बोगस डॉक्युमेंटवर जे लढत आहे याच्यावर निवडणूक अधिकाऱ्यांनी कारवाई करून पुढची कारवाई करावी.